नुकतंच पार पडलेल्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण भारताचं लक्ष वेधलं ते हरियाणाच्या मनू भाकरने. या बावीस वर्षाच्या मनूने विमेन्स टेन मीटर एअर पिस्तॉलमध्ये कांस्य पदक म्हणजेच ब्रॉन्झ मेडल जिंकत भारताला दोन हजार चोवीसचं पहिलं ऑलिम्पिक मेडल मिळवून दिलं आणि ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी भारताची पहिली महिला शूटर ठरली. नमस्कार मंडळी, हॅशटॅग टोटल चर्चामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकतंच पार पडलेल्या या ऑलिम्पिकमध्ये मनूसारखेच अजून अनेक खेळाडू होते जे भारताला पदक मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील होते. दोन हजार चोवीसचं ऑलिम्पिक हे भारतासाठी एक रोमांचक पर्व होतं, कारण भारताने आतापर्यंतची त्यांची सगळ्यात मोठी तुकडी पाठवली होती, म्हणजेच एकूण एकशे सतरा खेळाडू पाठवले होते, ज्याचा उद्देश हा आतापर्यंतची सगळ्यात चांगली पदक संख्या गाठण्याचा होता. दोन हजार चोवीसच्या या पॅरिस ऑलिम्पिककडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं असताना भारताच्या ऑलिम्पिकच्या इतिहासावर आणि यंदाच्या कामगिरीवर एक नजर टाकूया. भारताचा ऑलिम्पिकचा प्रवास एकोणीसशे मध्ये सुरू झाला, जेव्हा नॉर्मन प्रिचर्डने ॲथलेटिक्समध्ये दोन रौप्य पदक जिंकले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये भारतीय फील्ड हॉकी संघाने सुवर्ण पदक जिंकलं, ज्यामुळे भारत हा खऱ्या अर्थाने ऑलिम्पिकच्या नकाशावर उतरला. आणि त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न पर्यंत त्यांनी सलग सहा सुवर्ण पदक जिंकले. स्वतंत्र भारतात एकोणीसशे बावन्न मध्ये के डी जाधव यांनी कुस्तीत पहिलं वैयक्तिक ब्रॉन्झ मेडल मिळवलं, तर दोन हजार मध्ये कर्णम मल्लेश्वरी हिने वेट लिफ्टिंग मध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं आणि ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवणारी भारतातली पहिली महिला ठरली. दोन हजार आठ मध्ये अभिनव बिंद्राने शूटिंग मध्ये पहिलं गोल्ड मेडल जिंकलं आणि त्याचबरोबर भारताला पहिलं वैयक्तिक गोल्ड मेडल मिळवून दिलं. दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिक्समध्ये भारताने सगळ्यात जास्त म्हणजे सहा पदक जिंकले, तर दोन हजार वीसच्या ऑलिम्पिक्समध्ये नीरज चोप्राने भालाफेकमध्ये सुवर्ण पदक जिंकून इतिहास रचला. भारताने दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये एकूण सहा पदक जिंकले, ज्यात एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांचा समावेश आहे. मनू भाकरने विमेन्स टेन मीटर एअर पिस्तॉलमध्ये कांस्य पदक जिंकलं आणि त्याचबरोबर सरबजोत सिंग सोबत मिक्स टेन मीटर एअर पिस्तॉलमध्ये देखील कांस्य पदक जिंकलं. स्वातंत्र्यानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन मेडल मिळवणारी मनू ही पहिली भारतीय ठरली. त्यानंतर स्वप्नील कुसळेने पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेत आणखी एक कांस्य पदक जिंकलं. भारतीय हॉकी संघाने तिसऱ्या स्थानासाठी स्पेनचा पराभव करून कांस्य पदक मिळवलं आणि त्याचबरोबर नीरज चोप्राने भालाफेकमध्ये देखील रौप्य पदक मिळवलं. अमन सेहरावतने फ्री स्टाईल सत्तावन्न किलोग्राम कुस्ती स्पर्धेत पहिलं कांस्य पदक जिंकलं आणि एकवीस वर्षाच्या वयात ऑलिम्पिकचं मेडल जिंकणारा हा सर्वात तरुण भारतीय खेळाडू ठरला. यावरून हे लक्षात येतच की भारताचा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस हा भारतीय खेळाडूंच्या समर्पणाचा आणि मेहनतीचा प्रतीक आहे आणि या समर्पणाचा आणि मेहनतीचा संपूर्ण भारताला प्रचंड अभिमान आहे.